बुधवार दिनांक 28 जानेवारी रोजी सकाळी 8 ते 9 वाजण्याच्या दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मृत्यू झाला. घटनास्थळी धावून गेलेल्या एका महिलेने सांगितलं की विमानाने एक घिरटी मारली आणि दुसऱ्यांदा ते घिरटी मारत होतं. ते खूपच खालून गेलं आणि कोसळलं आणि स्फोट झाला. महाराष्ट्रातल्या बारामतीच्या मातीत एक झंझावात आज तिथल्या मातीत शांत झाला. विश्वास ठेवणं अशक्य आहे. महाराष्ट्राला चटका लावून जाणारी बातमी. राजकारणाला धुरंधर, प्रशासनामध्ये ज्या बसणारा, राजकारणातला मातब्बर नेता, शब्द आणि शब्द माहीत असणारा नेता आज हरपला. आणि मित्रांनो, बारामतीत विमानात अपघात, अजितदादांचा मृत्यू झाला. बातम्या ऐकून संपूर्ण महाराष्ट्रात शोक व्यक्त केला जातोय. मित्रांनो नमस्कार. महत्त्वाची बातमी आता महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून आलेली आहे. ही सगळ्यात मोठी घडामोड आणि ब्रेकिंग न्यूज आहे. मित्रांनो, नेमकी बातमी काय आहे ते आपण बघणार आहोत. तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कोण होणार? राज्याच्या राजकारणातून ही सगळ्यात मोठी घडामोड अजितदादा पवार यांच्या जाण्याच्या नंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आलेली आहे. ही सगळ्यात मोठी पोकळी भरून काढण्यासाठी कोण होणार महाराष्ट्राचा दादा उपमुख्यमंत्री? या बातमीने सध्या पवार कुटुंबामध्ये सगळ्यात सगळ्यात मोठा असंतोष असताना मात्र इथे सगळ्यात मोठी घडामोड घडू लागली आहे. मित्रांनो, खरं तर ही बातमी सध्या लगेच यायला नाही पाहिजे होती, परंतु काही राजकीय नेत्यांनी मात्र या बातम्या द्यायला सुरुवात केली आणि आजच राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही नेत्यांनी देवेंद्र फडणवीस यांची मंत्रालय या ठिकाणी भेट घेतली आणि मंत्रालय या ठिकाणी भेट घेतल्याच्या नंतर राज्याच्या राजकारणामध्ये आता राजकारण सुरू झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. महाराष्ट्रामध्ये अजित पवार यांच्या सर्व कुटुंबियांचं, शरद पवार यांचं सांत्वन करायला संपूर्ण महाराष्ट्र जातोय. अजूनही शोकसागरामध्ये संपूर्ण पवार कुटुंबीय आहे. मात्र काही लोकांना पदाचं पडलेलं आहे, अशी थेट टीका संजय राऊत यांनी केली होती. अजूनही डोळ्याचे अश्रू जायला तयार नाहीत. अजित पवार गेले आहेत, अजितदादा आपल्यात नाहीत असं म्हणायला अजूनही पवार कुटुंबीय तयार नाही. मात्र राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आज सगळ्या घडामोडी घडून आणल्या आणि थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तब्बल 1.25 तास बैठकीमध्ये त्यांनी सहभागी झाले. मात्र अजूनही भरपूर वेळ आहे या चर्चेसाठी. मात्र सगळ्यात मोठी बातमी आता आली असून अजित पवार यांच्या जाण्याच्या नंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कोण होणार, अर्थ खातं कोणाकडे जाणार, उत्पादन शुल्क मंत्री कोणाकडे जाणार आणि राज्याच्या राजकारणामध्ये या सगळ्यात मोठ्या घडामोडी आता समोर येऊन घडू लागल्या आहेत. मित्रांनो, राज्यात अजित पवारांचा अपघात होणं ही महाराष्ट्रासाठी सगळ्यात मोठी हानी म्हणावी लागेल. अजित पवारांच्या जाण्यानं महाराष्ट्राला कधीही न भरून निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. कामाचा माणूस फक्त कामाचाच माणूस आहे असं अजित पवार प्रत्येक वेळी आपल्या भाषणातून म्हणायचे आणि प्रत्येक वेळी जाईल तेथे आपल्या लोकांच्या कागदांच्या फाईल घेऊन, लोकांची कामं घेऊन अजित पवार आपल्या पुढच्याच ठिकाणी निघून जायचे. परंतु आता मात्र पवार राहिले नाहीत आणि त्याच पवारांच्या हाती आता महाराष्ट्र जाणार होता. मात्र आता शरद पवार राष्ट्रवादी युनीकरणाचा कोणता निर्णय घेणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का? अजित पवार यांची शेवटची इच्छा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्यात अशी राष्ट्रवादीचे नेते असणारे अंकुश काकडे यांनी महत्त्वाची बातमी सांगितली आहे. या मोठ्या गपस्वीस विनकानंतर, या मोठ्या दावानंतर मात्र सगळ्यात मोठ्या हालचाली सुरू झाल्या आहेत. अजित पवार आणि शरद पवारांची दोन्ही पक्ष एकत्र येतील अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. शरद पवार आणि अजित पवारांचे कुटुंबीय एकत्र बसून यावरती सगळ्यात मोठा निर्णय जाहीर करतील. अजित पवार यांच्या जाण्यानंतर पवार कुटुंबावरती जे मोठं संकट कोसळलंय त्या संकटामधून अजूनही सावरले नाहीत. मात्र इकडे मित्रांनो, सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज महाराष्ट्र सरकारने घेतल्या केली असून नेमकं काय घडलंय, कोण होणार उपमुख्यमंत्री, कोण होणार खासदार, कोण होणार मंत्री याचा संपूर्ण डेटाच आता महाराष्ट्राच्या समोर येऊन राहिलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. अजित पवार यांच्या निधनामुळे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्रीपदाची जागा रिक्त झाली आहे. या जागेवर अजितदा पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची वर्णी आता लागणार असून सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या बऱ्याच नेत्यांनी आता सुनेत्रा पवार यांची वर्णी लागावी अशी मागणी केली आहे. आणि आजच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची त्यांनी भेट घेऊन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्रीपदी म्हणून सुनेत्रा पवार यांचं नाव निश्चित करावं अशी बातमी दिल्याची सगळ्यात मोठी घडामोड समोर आली आहे. राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ यांनी सुनेत्रा पवार यांची भेट घेतली. त्यामुळे राजकीय घडामोडींना वेग आला आहे. राष्ट्रवादीची कमान सुनेत्रा पवार यांनी अधिकारी उपमुख्यमंत्रीपद त्यांनी सांभाळावं यासाठी राष्ट्रवादीचे नेते प्रयत्न करत आहेत. त्यामुळे या घडामोडींकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. दरम्यान अजित पवार यांच्यानंतर सुनेत्रा पवार यांनाच उपमुख्यमंत्री करावं अशी मागणी अजित पवार यांच्या समर्थकांनी केली आहे. अजित पवार यांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार केल्यानंतर बारामतीतील अजितदादा प्रेमींनी ही भावना व्यक्त केली आहे. सुनेत्रा वहिनींना उपमुख्यमंत्री केले तर उपमुख्यमंत्री पदावरती सुनेत्रा अजित पवार हे नाव कायम राहील असं सांगतानाच महाराष्ट्रातल्या अजित पवारांच्या सगळ्यात मोठी मागणी केली आहे. त्यामुळे आता सुनेत्रा पवार जर महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री झाल्या तर त्यांचा राज्यसभेतलं जे खासदारपद आहे ते कोणाला मिळणार हे देखील तेवढीच महत्त्वाची बाब होती. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्यसभेच्या खासदारपदासाठी पार्थ पवार जे अजित पवार यांचे ज्येष्ठ चिरंजीव आहेत त्यांचं नाव आघाडीवरती आहे. अजित पवार यांचे ज्येष्ठ पुत्र असणारे पार्थ पवार हे राज्यसभेवरती खासदार म्हणून जातील आणि इकडे सुनेत्रा पवार महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री म्हणून होतील अशी महत्त्वाची बातमी आता समोर येत आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये या सगळ्या ज्या घडामोडी घडत आहेत त्या घडामोडी आत्ताच घडायला नको होत्या, परंतु मात्र काही राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना खूप मोठी घाई झाली असून या घाईमध्ये सुनेत्रा पवार यांचे नाव पुढे केलं जातंय. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपण देखील आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्कीच पोचवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.